या बातमीपत्राचे प्रायोजक गुप्ता लॅम्प्स. Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. देदीप्यमान व प्रकाशमान करण्यासाठी लॅम्प्स व झुंबर्सचे एक नवे दालन, गुप्ता लॅम्प्स, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. mobile चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची बुधवारी सकाळी अकरा वाजता अकलूजमध्ये जाहीर सभा होणार असल्यामुळे अकलूजला जत्रेचे स्वरूप आले आहे. त्यातच Solapur लोकसभा मतदारसंघात उद्या मतदान होणार असल्यामुळे मोदींच्या भाषणाचा किती प्रभाव Solapur लोकसभा मतदारसंघात होईल आणि मोदी काय बोलतील याची उत्सुकता लागली आहे. Solapur लोकसभा मतदारसंघात गुरुवारी अठरा एप्रिल रोजी मतदान होत असून बुधवारी सकाळी सर्व यंत्रणा कामाला लागली आहे. त्या त्या विधानसभा मतदारसंघातील तहसील कार्यालय पातळीवर मतदान साहित्याचे वाटप करण्यात आले. Solapur शहर उत्तर मतदारसंघातील साहित्याचे वाटप नॉर्थकोट मैदानावर करण्यात आले. यावेळी सर्वच यंत्रणा शिस्तबद्ध कामाला लागल्याचे दिसून आलं. भगवान महावीर यांच्या दोन हजार सहाशे अठराव्या जन्मकल्याणक महोत्सव निमित्त बुधवारी शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. शहरातील जैन मंदिरात धार्मिक कार्यक्रम आयोजित केले आहे. श्वेतांबर आणि दिगंबर जैन बांधवांनी शहरातील विविध मार्गावरून मिरवणुका काढून जयंतीचा उत्सव साजरा केला. मी काँग्रेस बरोबर कसा असं पंतप्रधान मला विचारतात, मात्र माझी सुरुवात काँग्रेसपासून झाली आहे. काही मतभेद झाले म्हणून मी गांधी नेहरूंचे तत्वज्ञान सोडले नाही. गांधी नेहरूंचे तत्वज्ञान मोदींना कधीच समजणार नाही, परंतु मोदी माझ्या घरापर्यंत पोहोचले हे त्यांचे वागणे बोलणे पंतप्रधान पदाला शोभत नाही, अशी टीका Sharadpawar यांनी मोदींवर केली आहे.
भराडिया सारीज लग्नसराई महोत्सव. भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर, Solapur आतील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material, suiting, shirting. आमचा पत्ता दोनशे चौतीस पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर बावीस एकसष्ट आणि चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा सदुसष्ट पासष्ट. कस्टमर केअर नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास अडोतीस. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेआठ वाजेपर्यंत, रविवार सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत.
शिल्पा डेझर्ट कूलर्स, खुलजा सिमसिम पॅनल क्वालिटी नंबर एक कूलर. वैशिष्ट्ये: ॲटोस्विंग अल्युमिनियम ग्रिल, कमी विजेचा वापर, पावडर कोटेड, मार्केटमधील कूलरपेक्षा हटके व्हरायटी. भव्य एक्सचेंज ऑफर, जुन्या कोणत्याही कूलरवर मिळवा एक हजार रुपये, एका मोठ्या कूलरवर छोटा कूलर फ्री. इलेक्ट्रो रेटमध्ये उपलब्ध. डेझर्ट कूलर व कूलरचे सर्व स्पेअर्स उपलब्ध. शोरूम मधील व्हरायटी पाहण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Anand electric and power tools, सतरा आणि अठरा, सुराणा मार्केट, मेकॅनिक चौक, Solapur. mobile अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न नव्याण्णव अठ्ठ्याण्णव, फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सोळा बहात्तर. Feel the cool magic, Shilpa desert coolers.
पुण्यातील सदाशिव पेठेत मंगळवारी रात्री ॲसिड हल्ला आणि गोळीबाराचे थरार नाट्य रंगले. सर्वाधिक रहदारीच्या टिळक रस्त्यावर मैत्रिणींबरोबर गप्पा मारत असलेल्या एका युवकावर अज्ञाताने ॲसिड हल्ला केल्याची घटना मंगळवारी रात्री आठच्या सुमारास घडली. युतीच्या सरकारनं शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. हे सरकार गरिबांच्या विरोधात आहे. रस्त्यावर उतरल्याशिवाय कुणालाच काही मिळत नाही. हे सर्वसामान्यांचे सरकार नाही, अशी टीका बारामती लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार यांनी केला आहे. उमा भारती यांनी काँग्रेस सरचिटणीस प्रियंका गांधी यांच्यावर टीका केली. प्रियंका वाड्रा चोराची पत्नी आहे आणि देश त्यांना त्याच नजरेने पाहणार, असं वादग्रस्त वक्तव्य उमा भारती यांनी केले. मतदानाच्या दिवशी मतदानापासून वंचित राहू नये यासाठी पन्नास हजार मुंबई पोलिसांसाठी पोस्टल बॅलेटची सुविधा करण्यात आली आहे. त्यामुळे मतदाना दिवशी ड्युटीवर असणाऱ्या पोलिसांनाही मतदान करता येणार आहे. किंग्ज इलेव्हन पंजाबनं राजस्थान रॉयल्सचा बारा धावांनी पराभव करून यंदाच्या I P एलमधला पाचवा विजय साजरा केला. या विजयासह पंजाबनं गुणतालिकेत चौथं स्थान गाठलं आहे.
वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. पाच मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे बे ब्रीज नॅचरली कूलर्स. बे ब्रीज कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. चाळीस पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता: बे ब्रीज नॅचरली डेझर्ट, सात आणि आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. mobile चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर. गुढीपाडव्यानिमित्त बे ब्रीज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बे ब्रीजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा.